Hello friends, माझे चॅनल Pranali betal vlogमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून मी स्वागत करते. तर आज मी सुंदर दिसण्यासाठी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. त्या टिप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहे. तर टिप्स कोणत्या, चला सांगते तुम्हाला. सुंदर दिसणं हे सगळ्यांचं स्वप्न असते. सुंदर दिसण्यासाठी आणि वयाने कमी दिसण्यासाठी आपल्याला का-, काही गोष्टी पण टाळाव्या लागते. तुमच्या चेहऱ्यावर जर वांग असेल, पिंपल्सचे डाग असेल, चेहऱ्यावर कुठेही तुम्हाला काळे डाग आले असतील किंवा तुमचे खूप जुने वांग असतील, जसे की कोणाला नाकावरती असते, गालावरती असते, कपाळावरती असते किंवा हनुवटीवर असते, म्हणजे चेहऱ्याच्या कोणत्याही भागावर असू शकते वांग. तर त्यासाठी मी आज तुम्हाला उपाय सांगणार आहे. चेहऱ्यावरच्या कोणत्याही समस्या असू द्या, तुमच्या चेहऱ्याच्या पूर्ण समस्या गायब होणार. तर पहिली टिप्स, तुम्हाला चाय सोडावा लागेल. चाय जर तुम्ही पित असाल तर आजपासूनच चाय सोडा, कारण चायनी आपली पाचनशक्ती कमी होते. चायने आपली पाचनशक्ती बरोबर राहत नाही, त्याने आपल्या पोटामध्ये पित्त जमा होते आणि त्यामुळेच आपल्या चेहऱ्यावरती ज्या काही समस्या येतात त्या इथून आतमधूनच येतात. त्यासाठी तुम्हाला चाय पिणं टाळावे लागेल. चाय पिणं कायमचंच बंद करावे लागेल. त्यापेक्षा तुम्ही सकाळी उठल्यानंतर नॉर्मल पाणी पिऊ शकता. थंड पण पाणी प्यायचं नाही आहे तुम्हाला. तुम्ही माठातलं किंवा फिल्टरचं पाणी डायरेक्ट पिऊ शकता. आणि चाय तुम्हाला अजिबात सोडायची आहे, चाय तुम्हाला प्यायची नाही आहे. तर दुसरी टिप्स, तुम्हाला आपले हात, आपले नाखून जे असते तुम्हाला चेहऱ्यावरती कुठेही टच करायचे नाही आहे. त्याने काय होते, आपल्या नाखूनमध्ये मळ साचलेला असतो. आपण दिवसभरामध्ये कुठेही हात लावतो, त्यामुळे आपल्याला चेहऱ्याला वारंवार टच करायचे नाही आहे. जेव्हा तुम्ही मेकअप करता त्याच वेळेला आपल्या चेहऱ्याला हात लावायचे आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये वारंवार आपल्या चेहऱ्याला टच करायचं नाही आहे, ते पण या बोटाने, हाताने, हे लक्षात ठेवा. हात तुम आपण आपल्या चेहऱ्यावरती लावतो तेव्हा त्यामुळे इचिंग होते, रॅशेस येते आपल्या चेहऱ्यावरती आणि स्किन पण खाजवायला लागते. म्हणून हात चेहऱ्यापासून दूरच ठेवा, चेहऱ्याला वारंवार टच नका करू. तिसरी टीप, जर तुम्हाला तुमचा चेहरा आणखी जास्ती ग्लोईंग बनवायचा असेल तर तुम्हाला एक फेस पॅक सांगते मी, तो तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करा. त्याने तुमची स्किन खूप ग्लो करेल आणि सुंदर दिसेल. तर तुम्हाला मसूर डाळीचा फेस पॅक करायचा आहे. मसूर डाळ माहिती आहे तुम्हाला, बाजारामध्ये अवेलेबल आहे. मसूर डाळ तुम्ही बघितली पण असणार. त्या मसूर डाळीचा, अ, पावडर बनवून घ्यायचा आहे आपल्याला मिक्सरमधनं. त्या पावडरला मग नॉर्मल पाण्याने भिजवायचा आहे, एक पेस्ट बनवायचा आहे गाढा आणि तो आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. त्याने आपल्या चेहऱ्यावरचे पूर्ण डाग जे असते ते गायब होणार. वांगचे असो, पिंपल्सचे असो किंवा कोणतेही आलेले डाग असो आपल्या चेहऱ्यावरती.
मसूर डाळीचा फेस पॅक आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. दहा ते पंधरा मिनिट ठेवा, त्यानंतर नॉर्मल पाण्याने वॉश करा. त्याने तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळेल. तुमचा चेहरा पण ग्लो करायला लागेल काही दिवसांनी. त्यानंतर चौथी टिप्स, तुम्हाला सुंदर दिसण्यासाठी, ग्लोईंग दिसण्यासाठी, वयाने कमी दिसण्यासाठी आणखी एक उपाय सांगते मी तुम्हाला. जे दूध असते ना आपण घेतो सकाळी, गाईचं दूध असते किंवा म्हशीचं, जे पण दूध तुम्ही घेत असाल तर त्यावरती मलाई येते, साय पण म्हणतो आपण मराठीमध्ये. जे साय येते दुधावरती ती साय काढायची आहे आणि शक्यतो रात्रीला तुम्हाला ते चेहऱ्यावरती पूर्ण मलाई अप्लाय करायची आहे. ती साय पूर्ण आपल्या चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. ती मलाई तुमच्या स्किनमध्ये जोपर्यंत ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत तुम्हाला मलाईला मळत राहायचं आहे. सकाळी उठल्यानंतर चेहरा वॉश करायचा आहे. बघाल तुम्ही एक महिन्यामध्येच तुम्हाला इतका छान रिझल्ट मिळेल, खूप छान रिझल्ट मिळेल. तुमच्या चेहऱ्याच्या कोणत्याही समस्या असेल त्या पूर्ण नाहीशा होतील. स्किनची कोणती पण प्रॉब्लेम आहे तुम्हाला ते पूर्ण गायब होणार. तुमचे डार्क सर्कल आहे, चेहऱ्यावरचे पिंपल्स आहेत, पिंपल्सचे डाग असतील किंवा वांके डाग असतील ते पूर्ण क्लिअर होणार आणि चेहरा तुमचा एकदम ग्लोईंग होणार, सुंदर दिसणार तुम्ही, वयाने पण कमी दिसणार. आणि तुम्हाला दिवसातून जास्तीत जास्त पाणी प्यावं लागेल, तेव्हा जे काही आपल्या शरीरामधली आतमधली गंदगी आहे ते पाण्याद्वारे चालली जाईल. पाचनशक्ती मजबूत होणार आणि पित्त पण जमा होणार नाही आपल्या शरीरामध्ये. त्यामुळे तुमच्या स्किनवरती कोणती प्रॉब्लेम पण नाही येणार, ना पिंपल्स येणार, ना डार्क सर्कल येणार, ना पिगमेंटेशन येणार. तर त्यासाठी तुम्ही या ब्युटी टिप्स नक्की फॉलो करा. चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जायच्या आधी एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून या व्हिडिओचा दुसऱ्यांना पण फायदा घेता येईल. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा धन्यवाद.